नमस्कार मित्रांनो, कुठल्याही देशाची ताकद ही कशी मोजली जाते तर सैनिकी संख्या किंवा देशाकडे असलेल्या तोफा, रणगाडे, विमानवाहू नौका, लढाऊ विमानं किंवा पाणबुड्या ह्यांच्या स्वरूपात सैन्याची ताकद ही मोजली जाते. मात्र या सैन्याची ताकद जी दिसत नाही ती दुसरी असते, ते म्हणजे त्यांची गुप्तहेर संघटना. गुप्तहेर संघटना ही त्या सैन्याचे डोळे आणि कान असतात, जे परदेशात असतात किंवा शत्रू देशात असतात आणि तिथून आवश्यक ती माहिती मिळवत असतात. अशाच एका गुप्तहेर संघटनेबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. ह्या पुस्तकाचं नाव आहे इस्रायलची मोसाद. पुस्तकाचे लेखक आहेत पंकज कालुवाला. साधारण 650 पानांचं हे पुस्तक आहे, ज्याच्यात मोसादनी आत्तापर्यंत ज्या ज्या कारवाया केल्या, बऱ्याचशा यशस्वी, काही अयशस्वीसुद्धा, त्या कारवायांचा आढावा घेतलेला आहे किंवा लेखाजोखा मांडलेला आहे. इस्रायल बघायला गेलं तर अगदी टिचभर देश, फार काही त्यांचं मोठं आकारमान नाही आहे. लोकसंख्येच्या बाबतीत सुद्धा फार काही त्यांची मोठी लोकसंख्या नाही आहे किंवा खूप सारे काही श्रीमंत देश असा तो नाही आहे. मात्र स्थापना झाल्यापासून आजपर्यंत जगात त्यांची ताकद ही खूप वाढलेली आहे. ज्यावेळेस इस्रायलची स्थापना झाली त्यावेळी त्यांच्याकडे दया किंवा करुणेच्या नजरेतनं बघितलं जायचं. मात्र आज त्यांनी पूर्ण जगात आपला दबदबा निर्माण केलेला आहे. हा दबदबा जो निर्माण केला आहे किंवा ह्यांची जी ताकद आज वाढली आहे त्याच्यामागं प्रमुख जे कोणी होते त्यातली एक म्हणजे मोसाद, <clears throat> त्यांची गुप्तहेर संघटना. ह्यांनी अनेक कारवाया केल्या, बहुतांश परदेशात होत्या, त्यातल्या बऱ्याचशा यशस्वी झाल्या, काही प्रमाणात अपयशसुद्धा आलं. हेच या पुस्तकात लेखकांनी मांडलेलं आहे. 650 पानांचं मोठं पुस्तक जरी असलं तरी एक एक कारवाई त्यांनी अगदी विस्तृत स्वरूपात इथं मांडलेली आहे. काय काय त्यांचे गुप्तहेर कशा कारवाया करायचे, कशा प्रकारची त्यांना मदत लागायची, कशा प्रकारची रचना किंवा चक्रव्यूह ते रचायचे, हे सगळं त्या या पुस्तकात लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या साधारण 25-26 कारवाया या पुस्तकात आहेत. या सगळ्या तर इथं चर्चेला घेणं शक्य नाही आहे, पण यातल्या दोन प्रमुख कारवाया नक्कीच चर्चेला पाहिजेत. इस्रायलची ज्यावेळेस स्थापना झाली तर इस्रायल चारी बाजूनी किंवा त्याच्या बाजूनी प्रमुख जे अरब देश आहेत ते त्यांचे शत्रू देश आहेत. जॉर्डन, लेबनॉन, इजिप्त, सिरिया असे अतिशय ताकदवर देश इस्रायलच्या शेजारी आहेत आणि हे सगळे शत्रू देश आहेत. इस्रायलची स्थापना झाली तेव्हापासूनच इस्रायलमध्ये आणि या सगळ्या देशांमध्ये तणाव वाढत होता आणि हा तणाव ज्यावेळेस वाढीला लागला त्यावेळेस इस्रायलचे तत्कालीन पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन यांनी आपली लष्करी ताकद वाढवायचं ठरवलं.
त्यासाठी त्यांनी एहुद एव्हरियल याला फ्रान्समध्ये, पॅरिसमध्ये लष्करी साधनं किंवा हत्यारं खरेदीसाठी पाठवलं. एहुद फ्रान्सला गेले, तिथल्या जे विक्रेते होते, सैनिकी सामान विकणारे किंवा शस्त्रास्त्र विक्रेते होते, त्यांची गाठ घेतली. त्याच्यासाठी लागणारे पैसे हे अमेरिकेतून बऱ्याच प्रमाणात उभे राहिले होते. गोल्डा यांनी त्यासाठी प्रयत्न केलेला होता. ते पैसे घेऊन त्यांनी शस्त्रास्त्र विकत घेतली आणि ते ज्यावेळेस ही शस्त्र बोटीत चढवत होते त्यावेळेस अगदी अपघाताने त्यांना कळलं की सिरिया पण मोठ्या प्रमाणात शस्त्र खरेदी करतोय. सिरिया जर शस्त्र खरेदी करत असेल तर ही शस्त्र नक्कीच इस्रायलच्या विरोधात वापरली जाणार, हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं सत्य होतं. त्याच वेळेस त्यांच्यातला जो हेर आहे तो जागा झाला. त्यांनी तातडीने ही माहिती तेल अवीवला डेव्हिड बेन गुरियन यांना कळवली. त्यांनी लगेच ठरवलं की ही शस्त्र ती सिरियाच्या हातात पडता कामा नये, काही करून त्यांची विल्हेवाट, त्यांचा नायनाट करायलाच पाहिजे. मग अनेक उपायांवरती चर्चा झाली, का असं करता येईल, काय ती शस्त्र कशी नष्ट करता येतील. मग असं ठरलं की ते जी बोट आहे SS Lino नावाची ही बोट होती, ह्याच्यावरती विमानातून बॉम्ब टाकायचा किंवा काहीतरी हत्यारातनं आग त्याच्यावर लावता येईल असं बघायचं. मग त्यांनी एक मालवाहू विमान भाड्याने घेतलं, त्याच्यावर चोरून दारुगोळा चढवला आणि त्या विमानाने ज्यावेळेस SS Lino मोकळ्या समुद्रात शिरली त्यावेळेस विमानाने प्रवास करायला किंवा ते जहाज शोधायला सुरुवात केली. 2 दिवस त्यांनी विमानातून शोध घेतला पण SS Lino सापडलंच नाही. हा त्या मोहिमेला अपशकुन होता. मग त्यांना लक्षात नाही आलं की काय होतंय, तर त्यांना कळलं की हे जहाज परत बंदरात येऊन उभं राहिलेलं आहे. 2 दिवस त्यांनी चौकशी केली, त्या बंदरात का उभं आहे याचं कारण नाही कळलं. 2 दिवस बंदरात थांबल्यानंतर लिनो परत एकदा प्रवासाला निघाली. त्यांनी पुन्हा विमानातनं पाठलाग सुरू केला. ज्यावेळेस लिनो दृष्टीपथात आली आणि आता त्याच्यावर बॉम्ब हल्ला करायचाच होता, त्यावेळेस हवामान बदललं, विमानं स्थिर राहीनात आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हा जर प्लॅन फसला तर विमानात बोटी जो कप्तान आहे त्याच्या लक्षात येईल की आपल्यावर हल्ला होतोय आणि मग तो त्याच्या सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेईल. त्यामुळे त्यांनी विमानं माघारी फिरवली. 2 दिवस वाट पाहिली पण वादळ काही थांबत नव्हतं, हवामान काही ठीक होत नव्हतं. मग त्यांनी पेट्रोल बोटीतून बोटीचा त्या लिनोचा पाठलाग करायचं ठरवलं. पेट्रोल बोटीतून त्यांनी पाठलाग सुरू केला, मात्र पहिल्याच दिवशी त्यांना पुन्हा निरोप मिळाला की SS Lino पुन्हा फिरून इटलीच्या बंदरात उभी आहे. त्याच्या इंजिनामध्ये काहीतरी खराबी आली होती. ते पुन्हा इटलीत आहे म्हणल्यानंतर त्यांनी ती बंदरात उभी असतानाच त्याच्यावर हल्ला करायचं ठरवलं. पुन्हा सगळा प्लॅन बदलला आणि लिनोचं नेमकं ठिकाण शोधून काढण्यात आलं. मग त्या बंदरापासून जवळच्याच ठिकाणी एक गॅरेज भाड्याने घेण्यात आलं.
त्या गॅरेजमध्ये त्यांनी चालू काहीतरी जी काय आयुधं होती, जी काही रसायनं मिळाली, त्यातून तात्पुरता बॉम्ब बनवला आणि ते जे लिनो जिथं उभी होती तिथल्या कंपाऊंडला एका ठिकाणी भगदाड होतं. ते भगदाड त्यांनी शोधून तिथून समुद्रात प्रवेश केला. पहिल्या दिवशी मात्र त्यांना अपयश आलं, ते बोटीपर्यंत पोहोचूच नाही शकले. पण अपयश आलं म्हणून ते खचले नाहीत. ते पुन्हा माघारी फिरले. दिवसा त्यांनी त्या गॅरेजमध्येच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत त्यांनी वाट पाहिली. दुसऱ्या दिवशी पुन्हा बॉम्ब घेऊन आणि लाईफ बोट किंवा ती जी डिंगी होती ती घेऊन त्यांनी समुद्रात प्रवेश केला. आज मात्र त्यांचं नशीब उघडलं होतं. त्यांनी लिनोच्या अगदी जवळ जाऊन तिच्याबरोबर मध्यावर बॉम्ब चिटकवला आणि परतीला प्रवास सुरू केला. त्याला टायमर काही तासांचा जोडलेला होता. टायमरने आपलं काम बरोबर केलं, बॉम्ब योग्य वेळी फुटला आणि लिनोला खूप मोठं भगदाड पडलं आणि अवघ्या 10 मिनिटात लिनोला जलसमाधी मिळाली. ही जलसमाधी आणि सगळी हत्यारं बुडली ह्याचा सिरियात खूप मोठा आगडोंब उसळला, कारण त्यांना ह्या हत्यारांचं महत्त्व माहिती होतं. ह्या सगळ्यात जर कोणी चिडला असेल तर तो होता कर्नल फाऊद मार्दम. हा सिरियाचा खूप मोठा कर्नल होता आणि तो खूप मोठा देशभक्तही होता. त्याला त्या हत्यारांचं महत्त्व माहीत होतं, म्हणून फाऊदने ठरवलं की हत्यारं परत मिळवायचा प्रयत्न करायचा, कारण लिनो बंदरात उभी होती, तिथली समुद्राची खोली खूप नव्हती. त्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण अजूनही प्रयत्न करू शकतो, जी हत्यारं बुडली, ज्या पेटा बुडल्यात त्या अजूनही समुद्र तळातून काढायचा प्रयत्न करू शकतो. मग फाऊदनी ती जबाबदारी स्वतः घेतली. तो स्वतः इटलीला गेला, तिथले पाणबुड्या किंवा इतर ते जे कोणी होतं त्यांची मदत घेऊन ती हत्यारं बाहेर काढायचा प्रयत्न केला. अनेक अशा पेट्या होत्या ज्या तशाच बुडल्या होत्या, मात्र त्यांना कसली हानी झाली नव्हती. त्या बाहेर काढल्यानंतर आतल्या ज्या रायफली होत्या त्याला पाणी लागलेलं नव्हतं. अशा 6000 रायफली त्यांनी पुन्हा एकदा मिळवल्या. मात्र हे ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस इस्रायलचे गुप्तहेर या सगळ्या प्रक्रियेवर बारीक लक्ष ठेवून होते. फार्दमच्या किंवा सिरियाच्या मार्दमच्या किंवा सिरियाच्या 6000 रायफली हातात लागल्यात म्हटल्यावर ते खूप नाराज झाले. मात्र त्यांनी ह्या 6000 रायफली नष्ट करायचं किंबहुना स्वतःच्या ताब्यात घ्यायचं ठरवलं. त्यांनी 2 दिवस तो फाऊद मार्दम काय करतो हे पाहिलं. मग त्यांनी एक नवीन बोट मिळवली. आग्रिओ नावाची ती बोट होती. ती बोट त्यांनी मिळवली. त्या बोटीवर ह्या सगळ्या 6000 रायफल चढवल्या आणि तिचा प्रवास सुरू झाला. इथं इस्रायलच्या गुप्तहेरांनी आपली चाल खेळली. त्या बोटीवरचे 2 कर्मचारी ऐनवेळी आजारी पडले आणि त्याच्या जागी दुसरे 2 कर्मचारी बोटीवर आले. हे 2 कर्मचारी साधेसुधे कर्मचारी नव्हते, हे होते इस्रायलचे गुप्तहेर. <clears throat> ज्यावेळेस ती बोट समुद्रात मध्यावरती आली त्यावेळेस त्यांनी तिचं इंजिन खराब झालंय किंवा इंजिनमध्ये आग लागली असं सांगितलं आणि ती बोट एका जागी उभी केली.
एका जागी उभी केली. त्याच वेळेस इस्रायलमधून आणखी दोन छोट्या बोटी प्रवास करत होत्या. त्या बोटी प्रवास करत करत आग्रियोच्या जवळ आल्या. तिथून त्या जवळ आल्यानंतर त्यांनी बोटीचा कप्तान आणि बाकी सगळ्यांना बांधून ठेवलं, त्यांना आपल्या आपल्या बोटींवर चढवून घेतलं. सगळ्या ज्या 6000 रायफल होत्या त्याच्या दोन भाग केले आणि दोन वेगवेगळ्या बोटींवर ते चढवले आणि ते सगळे रायफल घेऊन त्यांनी इस्रायलकडे प्रवास करायला सुरुवात केली. आणि त्यांनी ती बोट, अग्रिओ जी नवीन बोट होती तिला सुद्धा जलसमाधी दिली. रायफली सिरियाला पोचल्या नाहीत म्हटल्यानंतर तिथं पुन्हा चिडचिड सुरू झाली. त्यांनी शिपिंग कंपनीकडे चौकशी केली तर शिपिंग कंपनीने सांगितलं की माल प्रवास चालू झाला आहे, आमचं काही जबाबदारी नाही, असं म्हणून त्यांनी हात वर केले. मग शेवटी फाऊद मार्दमलाच बळीचा बकरा बनवण्यात आलं, त्याचं कोर्ट मार्शल झालं आणि त्याला फाशीची शिक्षा ठोठावण्यात आली. इथं मात्र इस्रायलचे जे पंतप्रधान होते ते व्यथित झाले, नाराज झाले, कारण त्यांना माहिती होतं की फाऊद हा जरी शत्रू देशाचा कर्नल होता तरी तो खरा देशभक्त होता आणि त्यांनी ती हत्यारं मिळवण्यासाठी खरंच प्रयत्न केलेले होते. म्हणून जागतिक संकेत सगळे धुडकावून लावत, सगळे नियमांचं उल्लंघन करत त्यांनी हे जे ऑपरेशन होतं, ज्याचं नाव होतं ऑपरेशन थीफ, त्याचा सगळा जो इत्थंभूत माहिती होती ती जग जाहीर केली, सिरियाला सुद्धा कळवली आणि मग फाऊदची फाशीची शिक्षा रद्द झाली. हे पुस्तक याचसाठी खरं तर वाचण्यासारखं आहे की किती चिवट आहेत मोसादचे गुप्तहेर. शेवटपर्यंत पाठपुरावा करत होते. त्यांनी लिनो बुडवली म्हणून त्यांनी त्याचा पाठपुरावा घ्यायचं थांबवलं नाही किंवा आपलं काम संपलं असं म्हणलं नाही. असे जे त्यांचे ऑपरेशन आहेत ह्याची माहिती मिळवण्यासाठी हे पुस्तक नक्की नक्की वाचण्यासारखं आहे. लिनो बुडाली, त्याचे 6000 जे रायफली होत्या त्या इस्रायलला मिळाल्या आणि त्याच्यावरती पुढचं जे युद्ध आहे त्याचा निर्णय नक्कीच बदलला. असं आणखी एक ऑपरेशन मोसादनी घडवलं होतं जे नक्कीच, ज्याची माहिती नक्कीच सांगण्यासारखी आहे. आपल्याला ॲडॉल्फ हिटलर माहिती आहे. ॲडॉल्फ हिटलर हा क्रूर होता. त्यांनी छळछावण्या उभा केल्या किंवा गॅस चेंबर बांधले आणि जवळपास 60 लाख यहुद्यांची आहुती त्यात पडली असं आपल्याला माहिती आहे. मात्र हिटलरच्या सांगण्यावरून ज्यांनी हे सगळं घडवलं किंवा याची अंमलबजावणी जो केली तो होता ॲडॉल्फ आयकमान. हा ॲडॉल्फ आयकमान जो होता त्यांनी स्वतः या गॅस चेंबर उभं केलेले होते. त्याला साधारण सांगण्यात आलेलं होतं की छळछावण्या उभ्या करायच्या आणि जे ज्यू आहेत त्यांना त्याच्यात बांधून ठेवायचं. मात्र एका क्षणी त्याला असं वाटलं की हे छळछावण्यांमध्ये त्यांना पोचणं हे खूप खर्चिक आहे, हा पैसा वेस्ट आहे, म्हणून त्यांनी चक्क गोळ्या घालायला सुरुवात केली.
पोलंड म्हणजे फक्त जर्मनीमध्ये नाही, इतर ज्या देशांवरती हिटलर ताबा घेत होता तिथल्यासुद्धा ज्यूंना तो मारत चालला होता. आणि पोलंडमध्ये आल्यानंतर त्यांनी ठरवलं की छळछावण्यांमध्ये न्यायचंच नाही, चक्क हत्या करून टाकायची. मग तो गोळ्या घालायला लागला. मग त्याला गोळ्यांचाही खर्च वायफट वाटायला लागला, म्हणून त्यांनी गॅस चेंबर उभा केले. साधारण रोज 15,000 लोकांची तो हत्या करत होता आणि पूर्ण दुसऱ्या महायुद्धाच्या काळात 60 लाख लोकांनाचा त्यांनी बळी घेतला. आणि हा बळी घेतल्यानंतर तो जर्मनी सोडून पळाला. सगळ्या देशांनी, अनेक देशांनी त्याला शोधायचा प्रयत्न केला होता. इस्रायलचे गुप्तहेर सुद्धा याच्या मागावर होते, मात्र त्याचा कुठंच ठाव ठिकाणा लागत नव्हता. मात्र एक दिवशी अचानक अगदी अपघाताने त्याचा ठाव ठिकाणा लागला. झालं असं की लोथर रेहमान म्हणून एक पोलीस होता, जर्मन पोलीस, आणि त्या पोलिसाची मुलगी कॉलेजमध्ये शिकत होती. ह्या मुलीबरोबर एक मुलगा होता, त्याचं नाव होतं निकोलस आयकमान. हा जो निकोलस आयकमान होता ह्याने एक दिवशी बोलता बोलता लोथरच्या मुलीला सांगितलं की माझे वडील हिटलरच्या काळात जर्मनीत खूप मोठ्या पदावरती होते, सैनिकी पदावरती होते. ही गोष्ट त्या मुलींनी कधीतरी गप्पा मारता मारता आपल्या वडिलांना सांगितली. आणि ही गोष्ट आयकमान हे नाव ऐकल्यानंतर लोथरच्या डोक्यात संताप उफाळून आला. 60 लाख लोकांना मारलेला माणूस जिवंत आहे आणि आनंदाने जगतोय हे ऐकून त्यांना खूप चीड आली. मग त्यांनी मुलीला सांगितलं की याविषयी आणखीन माहिती मिळते का बघ. मात्र सततच्या चौकशा सुरू झाल्यानंतर तो जो निकोलस होता तो सावध झाला आणि तो फारशी काही माहिती देईनासा झाला. इथंच लोथर रेहमान ह्यांचा संशय पक्का झाला. मग त्यांनी ही माहिती इस्रायलला कळवली. नक्की माहीत नव्हतं की लोथर रेहमाननी जो माणूस कळवलाय तोच अडॉल्फ आयकमान आहे किंवा नाही आहे. म्हणून मग इस्रायलवरून एक हेर अर्जेंटिनामध्ये दाखल झाला. अर्जेंटिनामध्ये त्यांनी येऊन आधी लोथरची, त्यांच्या मुलीची भेट घेतली, त्यांच्याकडून जी काय माहिती मिळते ती मिळवली. त्यांना आयकमानचं घर तर माहीत नव्हतं. खरं तर आयकमान हा रिकार्डो क्लेमंट या नावाने वावरत होता, त्यामुळं तोच रिकार्डो क्लेमंट हाच आयकमान आहे, ॲडॉल्फ आयकमान आहे की नाही ह्याची खात्री नव्हती. त्याचं घरही माहीत नव्हतं. मग त्या हेरानी कॉलेजमध्ये गेला आणि तिथून घरापर्यंत त्याचा पाठलाग केला. मग पाठलाग केल्यानंतर त्यांनी पाहिलं त्याचं घर, त्याचा ठाव ठिकाणा बाकी हेरून ठेवला. मग त्यांनी दुसऱ्या हेराला बोलवलं. तो हेर चोरून फोटो काढण्यात एक्सपर्ट होता. मग तो एकदा शिलाई मशीन विक्रेता म्हणून त्यांच्या घरी गेला आणि गप्पांच्या नादात त्यांनी अनेक फोटो काढले घरातले. त्या फोटोमध्ये एक टकल्या माणसाचा फोटो कॅप्चर झाला होता.
हा फोटो तातडीनं इस्रायलला पाठवण्यात आला. इस्रायलमध्ये त्यावेळेस जो ॲडॉल्फ आयकमान होता त्याचे तरुणपणाचे जे फोटो होते ते दाखवून काही एक्सपर्टनं सांगितलं की हा माणूस आत्ता कसा दिसत असेल, त्याचं वय वाढल्यानंतर तो कसा दिसत असेल, ह्याचा अंदाजे स्केच बनवायला सांगितलं. ते स्केच आणि त्या टकल्या माणसाचा फोटो बऱ्याचशा प्रमाणात मॅच होत होता. मग हाच तो आहे का ह्याची शक्यता पडताळण्याची प्रक्रिया सुरू झाली. नेमकं कसं ठरवायचं, तर त्यांनी काय केलं, त्याच्या जे बाकीचा त्याचा जो इतिहास होता त्याच्या तारखा पडताळून पाहायला सुरुवात केली. ह्याचं कारण असं होतं की हे जे जर्मनीतनं पळालेले सैनिक होते हे खूप मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन पळाले होते. मात्र हा जो रिकार्डो क्लेमंट होता हा अतिशय साधा आयुष्य जगत होता, एक साधा कामगार बसनी प्रवास करत होता. त्यामुळं रिकार्डो क्लेमंट हाच आयकमान, ॲडॉल्फ आयकमान आहे का ह्याची खात्री नव्हती. मग जवळपास 2 वर्ष त्याच्यावर पाळत ठेवण्यात आली आणि त्याच वेळेस जर्मनीतनं त्याचे कागदपत्र तपासण्यात आले. तर एका ठिकाणी त्या ॲडॉल्फ आयकमानचं जे लग्न झालं होतं त्याची तारीख त्यांना मिळाली. व्हेरोनिका नावाच्या मुलीशी त्यांचं लग्न झालं होतं आणि त्याच्या लग्नाचा 25वा वाढदिवस हा जवळ आलेला होता. मग त्यांनी ती तारीख ग्राह्य आहे का, त्या तारखेला ते काय करतात हे बघायचं ठरवलं. त्या दिवशी तो जो क्लेमंट होता तो बसनी कामाला गेला. सगळे गुप्तहेर नाराज झाले की 25व्या वाढदिवसाला हा कदाचित कामाला जाणार नाही, पण तरी संध्याकाळपर्यंत वाट बघायची ठरवली. संध्याकाळी मात्र यांचं नशीब उघडलं. तो जो क्लेमंट होता तो अतिशय खुशीत होता. येताना पुष्पगुच्छ घेऊन आला. त्या घरी त्यांच्याकडे मेजवानी होती, लाइटिंग केलेली होती, रोषणाई केलेली होती आणि त्यांच्याकडे पार्टी सुरू होती. ह्याच्यावरनं हा आपल्याला हवा असलेला माणूस हाच आहे हे नक्की झालं. मग आणखीन काही गुप्तहेर हे इस्रायलवरून जर्मनीत येऊन दाखल, सॉरी इस्रायलवरून अर्जेंटिनामध्ये येऊन दाखल झाले. अर्जेंटिनामध्ये त्यांनी घर भाड्याने घेतलं जे शहरापासून थोडंसं दूर होतं, आयसोलेटेड एरियात होतं, ज्याला साधारण 8 फूट मोठं कंपाऊंड होतं. त्यांनी 2 कार भाड्याने घेतल्या आणि त्या जो रिकार्डो क्लेमंट आहे त्याचा दिनक्रम अभ्यासाला सुरुवात केली. तो सकाळी किती वाजता बसने जातो, किती वाजता येतो, त्याचा जायची वेळ काय, यायची वेळ काय, त्याच्याबरोबर त्यांनी प्रवासही केला, त्याच्या घराच्या आसपास काय चौक आहे, कुठं उभं राहायला जागा आहे, ही सगळी माहिती मिळवली. मात्र रिकार्डो क्लेमंटला इस्रायल घेऊन जाणं शक्य नव्हतं, कारण इस्रायल ते अर्जेंटिना अशी विमान वाहतूक सुरू नव्हती. मग हा प्रश्न सोडवायचा कसा? जहाजातनं प्रवास करणं शक्य नव्हतं. पण हा प्रश्न अचानकपणे अर्जेंटिनानेच सोडवला, नकळतपणे सोडवला. कारण अर्जेंटिनाला स्वातंत्र्य मिळून 150 वर्ष झाली होती आणि त्याच्यानिमित्त त्यांनी कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याच्यासाठी इस्रायलशी कसलेही संबंध नसताना त्यांना आमंत्रण दिलं गेलं होतं. त्यांनी लगेच ह्या संधीचा फायदा घ्यायचं ठरवलं. ब्रिटानिया नावाचं एक विमान त्यांनी याच्यासाठी पाठवलं.
मग ज्या दोन कार भाड्याने घेतल्या होत्या त्याबरोबर जिथं रिकार्डो क्लेमंट किंवा ॲडॉल्फ आयकमन जिथं बसस्टॉपवरून उतरतो आणि त्याचं घर जे आहे त्या मधल्या वाटेत बंद पडली आहे असं अशा साधारण परिस्थितीत बॉनेट उघडी करून त्यांनी ठेवली. रिकार्डो क्लेमंट बसमधनं उतरला, त्याला एक मिनिट सर असं म्हणून त्याचं लक्ष विचलित केलं आणि ज्यावेळेस तो गडबडला त्याच वेळेस त्याची गठडी वळून त्याला कारमध्ये ठेवलं. कार तातडीनं त्या घरी नेली गेली आणि त्याला झोपेचं औषध दिलं गेलं. झोपेचं औषध दिलं गेलं आणि अर्जेंटिना सरकारने ज्या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं त्या कार्यक्रमात जे पायलट आले होते त्या पायलटचा युनिफॉर्म त्याला चढवला गेला. त्या विमानात त्याला घातलं गेलं. तिथल्या विमानतळावरच्या लोकांनी चौकशीसुद्धा केली, त्यावेळेस सांगितलं की हा खूप दारू पिलाय म्हणून. आणि अशा अवस्थेत ॲडॉल्फ आयकमनला इस्रायलला नेण्यात आलं. त्याला इस्रायलला नेण्यात आल्यानंतर जगातल्या अनेक देशांनी सांगितलं की ह्याला जागतिक न्यायालय आहे त्याच्यातर्फे शिक्षा व्हायला पाहिजे. मात्र त्यावेळेस इस्रायलने अतिशय ठामपणे सांगितलं की ज्यावेळेस छळछावण्या होत्या किंवा आमचे बांधव जे बळी जात होते त्यावेळेस जग आमच्या मदतीला आलं नाही, त्यामुळं आता आम्हीच ह्याचा न्यायनिवाडा करणार असं म्हणून आयकमनच्या विरोधात खटला उभा केला गेला आणि त्याला फाशीची शिक्षा सुनावली गेली आणि त्याची तातडीनं अंमलबजावणी केली गेली. असे हे दोन ऑपरेशन जे मोसादनी अतिशय यशस्वीपणे राबवले. असेच आणखीनही अनेक ऑपरेशन मोसादनी राबवले जे वेळेअभावी मला इथं बोलणं किंवा इथं सांगणं शक्य नाही आहे. दुसऱ्या देशात जाऊन दुसऱ्या म्हणजे त्यांची अणुभट्टी उद्ध्वस्त करणं किंवा एखादा जो अतिरेकी कारवाई करणारा आहे अशा माणसाला चक्क विष पाजणं, विष घालणं अशा अनेक कारवाया त्यांनी केल्या. विमान जे हायजॅक झाले त्यातले आपल्या देशातले लोक किडनॅप झालेले आहेत त्यांना परत आणणं, अशा यशस्वी कारवाया त्यांनी करून दाखवल्या. हे मोसाद ह्यांचं जर काय, त्यांची जर प्रमुख जर काही ताकद असेल ती म्हणजे देशभक्ती, आणि ह्या देशभक्तीच्याच जोरावर त्यांनी ह्या कारवाया करून दाखवल्या. तर ह्या कारवाया, ह्या त्यांचा जो प्रताप आहे हा जाणून घेण्यासाठी तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. मोठं पुस्तक आहे, 650 पानांचं आहे, अगदी सहज बसल्या बसल्या वाचण्यासारखं नाही आहे. तरी हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि मोसादविषयी, या पुस्तकाविषयी तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद. तसंच तुम्ही जर आत्तापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.